प्रश्न मामांना आणि रोहिणीताईंना दोघांनाही आहे, कोणी पहिले उत्तर द्यायचे. आज इतकी वर्ष तुम्ही या क्षेत्रात आहात, आज ह्या स्टेजला आल्यानंतर तुमच्या मनात काही करून करायचं राहिलं अशी खंत आहे का?
याच्यावर खंत तर आहेच, करायचं राहिलं असं विचार करायला गेलं तर तसं काहीच केलेलं नाही. कारण काय, आतापर्यंत जे केलं जे तेवढंच आहे असं आपण म्हणू शकत नाही ना, खात्री देऊ शकत नाही, गॅरंटी देऊ शकत नाही की हे एवढं, त्याच्या पलीकडे काही नाही. त्याच्या पलीकडे सुद्धा पुष्कळ आहे. व्यक्ती तेवढ्या प्रकृती, त्याप्रमाणे तुम्ही काय कराल ते कमी आहे अभिनय क्षेत्रात तरी. एक माणूस असा असतो, तोच माणूस असा पण असू शकतो, तसा पण असू शकतो, वेगवेगळा असतो. एक प्रकार केला मी, दुसरा मी अजून केला नाही, अजून बरेच राहिले असतील ना, तर मी सांगू शकत नाही मी त्याचं की तो अजून काय करायचं ते, अजून बरंच करायचं आहे काही, आणि सगळेच करू की नाही काही सांगता येत नाही ते सुद्धा.
आणि खंत वगैरे अशी काही नाही, कारण अजून आम्ही थांबलेलो नाही आहोत, त्यामुळे खंत अशी वाटणार नाहीये. हे राहून गेलेलं आहे, कधी कधी काळी करू. फक्त एवढंच आहे की आता 20 वर्षाच्या मुलीचा रोल करता येणार नाही, <laughs> बाकी काही करायचं राहिलंय किंवा अशी
ओ.
नाही, मी करेन 20 वर्षाचा,
खंत अशी नाही. ऍक्सेप्ट केलं पाहिजे ना लोकांनी.
यांची हिंमत असेल तर
हो,
खरं तर सर आणि मॅम, आजपर्यंत तुम्ही अनेक भूमिका केल्या, सगळ्यांना त्या आवडल्या, पण आत्ताच्या घडीला जर दोघांनाही अशी भूमिका की ही लाईफमध्ये मी कधीच विसरू शकत नाही आणि त्या भूमिकेने लोकांना खूप प्रेम दिलं, अशी कोणती भूमिका आहे दोघांची?
करायची राहिली
नाही आवडली आहे तुम्हाला सगळ्यात जास्त तुमचीच भूमिका?
काय असं, आपण जेव्हा भूमिका करतो ना कुठली, ती आपल्याला आवडेल म्हणूनच करतो ना. लोकांना आवडते ही नंतरची गोष्ट आहे, पण जेव्हा आपण सादर करतो ते आपल्याला आवडेल म्हणूनच करतो. आपण असं नाही करणार की असं वाईट रोल करू नका असं नाही, आणि आमच्या बाबतीत तर होणार नाही असं की धरल्याने रोल फेकून दिला असं नाही. आपण कन्व्हिन्स करायला पाहिजे लोकांना की हे असं आहे, हे असं आहे, तुम्ही हे ऍक्सेप्ट करा, नका की नाही केलं तरी हरकत नाही, पण हे ऍक्सेप्ट करा, केला तर आनंद आहे.
पण तुमच्या पर्सनल फेवरेट्स असतीलच ना तुम्ही केलेले, त्याच्याबद्दल सांगा.
हा.
पर्सन बरेच आहेत ना, आता काय सांगू मी तुम्हाला,
किती सांगायचे
200 पिक्चर मधले किती सांगू, जेवढे जेवढे तुम्हाला रोल आवडलेत ना ते सगळे माझे फेवरेट आहेत.
हं. ओह!
वा, या.
नाही, आणि जी प्रोसेस असते ना एक नाटक करताना, तुम्ही 20-25 दिवस त्याची रिहर्सल्स करता, त्याच्यानंतर प्रयोग पण करता आणि प्रयोगात तुम्हाला ती भूमिका आणखीन सापडत जाते. त्यामुळे अमुक एक भूमिका असं सांगता नाही येणार, प्रत्येक भूमिका तितकीच आवडते आणि तितकीच मनाला शिवते ती.
आणि खरं आहे, हिचं म्हणणं खरं आहे की काय असं तुम्ही एकदा सादर केली तर तुम्ही असं म्हणू शकत नाही तुम्ही कंप्लीट केली ती. त्याच्यात अजून बरंच काहीतरी असतं, बरंच काहीतरी सापडत सापडत जातं. अर्थात चांगलं तेच, फालतू ॲडिशन्स नाही, चालत चालत जे चांगलं चांगलं सापडत ते करत जायचं, ते सापडत सापडत जातं ना. त्यामुळे निश्चित पूर्ण झालं असं होतच नाहीये. ते जेव्हा पूर्ण होतं तेव्हा आपण आवडला म्हणून नाही का.
सर, संजय मोनेंनी लिहिलेल्या मानपत्रावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
तर काय त्यांनी मला चांगला दोस्त आहे, त्यामुळे त्यांनी
कारण तुम्ही खूप एन्जॉय करत होतात ती.
सच्चे लिहिण्याची स्टाईल आणि तो कटोरे जे मारतो ते मला सगळे पूर्ण माहिती असल्यामुळे मला हसायला येत. आणि म्हटलं सगळं सोडून यांनी त्याला दिलं म्हणजे झालं. पण तो लिहितो, खुसखुशीत लिहितो आणि त्याला
अशोकजी, तुमची जुनी नाटकं जी गाजलेली, जसं आता हमीदाबाईची कोठीचं गाजलेलं नाटक, ती जर पुन्हा आली तर तुम्ही ते कराल का?
ज्ञान आहे त्याचं, चांगलं आहे त्याला. मी निश्चित करेन, निश्चित करेन, पण त्याच ह्याच्यात असेल तर, जे आम्ही करत होतो त्याच फॉर्ममध्ये जर करत असतील तर, आणि तेच जर आर्टिस्ट मिळत असतील तर ते होऊन गेले, ते होऊन गेले. 152 प्रयोग झाले त्याचे. आणि मजेची गोष्ट म्हणजे 152च्या 52 प्रयोग आज होते आणि ते प्रयोग ते मिळाले, ते ज्या पद्धतीने बसवलं गेलंय त्याचा एकमेकाचा आमच्याबरोबरचं टायमिंग, एकमेकांचे आमचे सीन्स, आणि बाईने ज्या पद्धतीने ते एक खून खराबा असलेली स्टोरी की जे पहिल्यांदा लिहिलं होतं त्यात बराच खून खराब होता, तो हे चाकू मारतो आणि हे करतो, रक्तबंबाळ शिकार होतो. पण बाईनी ते सगळं कट करून बाईने त्याची संगीतिका बनवली आणि ती एक संगीतिका म्हणून सगळे, आणि त्यामुळे ते करायला नेहमीच आनंद होईल. आणि ते इतकं सुंदर होत होतं, रिलेशनशिप कॅरेक्टर्समध्ये इतकी छान होती त्यातली, ते करायला निश्चित आवडेल. पण तसेच पाहिजेत परत आणि तसे त्या पद्धतीने करायला पाहिजे.
पत्रकारांच्या वतीने एक प्रश्न विचारू का? हमीदाबाईची कोठी हे समजा तुम्हाला बसवायला सांगितलं, डिरेक्ट करायला सांगितलं तर कराल का?
ती उगली टाकली.
नाही नाही,
कुठे होतं?
काय हा प्रश्न विचारायचं कारण वेगळं आहे, कारण त्यांच्या डोक्यात ते सगळं बसलेलं आहे ना फिट.
हा
आमच्या जनरेशनला म्हणजे आम्ही लहान होतो त्यामुळे
जनरेशन आणि पन्नारेशननी काय नाही, ह्याच्यातला प्रोड्युसर बोललेला आहे,
हो.
आणि लपलेला अभिनेता सुद्धा आहे.
ह्याच्यातला प्रोड्युसर बोललेला आहे.
नाही, पण प्रश्न तुम्ही सुंदर विचारला.
तर त्या करशी करायला आवडेल का? तर उद्या करतो.
नाही, मी डिरेक्टर म्हणतो, डिरेक्शन करायला आवडेल.
ते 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 मी उद्या करतो. चला,
प्रश्न बरोबर आहे.
बरं, आता प्रशांतला प्रश्न आहे.
त्यांच्याबरोबर कायम असतो, त्यामुळे त्यांचे
मामांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाल्यानंतर हा पुरस्कार ठरला का अगोदरपासून विचारत होता?
नाही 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 सी
यांनी त्याचा माहिती नाही.
नाही नाही,
हा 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 हा
हा
महाराष्ट्र भूषण कसं आहे,
नाही नाही, तो ठरल्या ठरवलं का तुम्ही असं?
हा.
नाही, त्यांचा पहिला म्हणून ठरलं होतं.
अशोक मामाचा म्हणजे यांचा पुरस्कार आम्ही मागच्या वर्षीच देणार होतो ऍक्च्युली. खरं म्हणजे मागच्या वर्षी आमची ते चर्चा पण झाली होती, पण मागच्या वर्षी ते ते आधी करून घ्यावं असं आमच्या कार्यकारिणी कमिटीने ठरवलं, त्यामुळे तो यावर्षी
नाट्य संमेलन अध्यक्षांच्या वोटिंग,
बरं, आता प्रशांतला प्रश्न आहे.
त्यांच्याबरोबर कायम असतो, त्यामुळे त्यांचे
मामांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाल्यानंतर हा पुरस्कार ठरला का अगोदरपासून विचारत होता?
नाही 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 सी
यांनी त्याचा माहिती नाही.
नाही नाही,
हा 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 हा
हा
महाराष्ट्र भूषण कसं आहे,
नाही नाही, तो ठरल्या ठरवलं का तुम्ही असं?
हा.
नाही, त्यांचा पहिला म्हणून ठरलं होतं.
अशोक मामाचा म्हणजे यांचा पुरस्कार आम्ही मागच्या वर्षीच देणार होतो ऍक्च्युली. खरं म्हणजे मागच्या वर्षी आमची ते चर्चा पण झाली होती, पण मागच्या वर्षी ते ते आधी करून घ्यावं असं आमच्या कार्यकारिणी कमिटीने ठरवलं, त्यामुळे तो यावर्षी.
नाट्य संमेलन अध्यक्षांच्या वोटिंग होऊ नये किंवा स्पर्धा होऊ नये असे मागच्या काळात नाट्य संमेलनाचे अध्यक्ष सर्वानुमते ठरवावे असं ठरवलं. जर कधी अनुभवाचा फायदा घेण्यासाठी आपण प्रयत्न केला तर या दोघांपैकी एकाला पुढच्या नाट्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून.
आता ही प्रेस कॉन्फरन्स त्यांच्यासाठी, ते आधी त्यांच्याशी बोलून घ्या, त्यांचं झालं असेल तर मग बरोबर झालं.
मामा, नवीन नाट्यक्षेत्रात किंवा चित्रपट क्षेत्रात नवीन जे कलाकार येतात त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल? कशा प्रकारे याच्यात पदार्पण केलं पाहिजे, काय खास खळगे आहे किंवा कसं स्ट्रगल केलं पाहिजे, शॉर्टकट आहे का, काय संदेश द्याल?
काय संदेश काय देण्यात अर्थ नाही. संदेश देऊन देता येईल म्हणून पण सांगता येत आणि दिला तर त्यांना कळेल हे पण सांगता येत नाही. संदेश असं काय करणार आता? ते भयंकर सगळं सॉलिड आहे ते नाटक म्हणजे करणं म्हणजे काय कळलं. आता एक अमुक एक करायची आहे ऍक्शन, तू ते अशी करायला पाहिजे असं सांगितलं त्यांना, करायची त्यांनीच, मग काय उपयोग आहे त्याला? त्याचं त्यांनीच त्यांनी दाखवलं गेलं पाहिजे. खाच खळगे स्वतः त्यांनी शोधून काढले पाहिजे, त्या खाच खळग्यातून गेलं पाहिजे, त्याशिवाय नाही होत नाही. इतकं इझी आहे म्हणून मी म्हटलं इतकं इझी नाही आहे हल्ली. म्हणजे बऱ्याचशा लोकांना असं वाटतं, सगळ्यांना म्हणून नाही, बऱ्याच लोकांना वाटतं की काय नाटक केलं, एक सिरियल येते, नाही इतकं नाही.
रोहिणीताई, या दालनामध्ये या आपल्या यशवंत नाट्यमंदिरामध्ये प्रायोगिक रंगभूमी उभी राहावी ही विजय तेंडुलकर, दामू केंकरे यांची पूर्णपणे इच्छा होती आणि आज त्यांच्या निधनानंतर ही वास्तू उभी राहते.
मामा एक असा
तुम्ही प्रायोगिक रंगभूमीशी अजूनपर्यंत संबंधित आहात, काय वाटतं या दालनात बसल्यानंतर?
नाही, आता इथं आल्यानंतर फार बरं वाटलं, कारण आल्या आल्या मला हे लाईट्स वगैरे दिसलेले आहेत. फक्त थोड्याशा विंगा असतील नसतील आहेत ना, म्हणजे ते हा नाही, म्हणजे त्या कोलॅप्सेबल आहेत, त्यामुळे
आहेत एल आहेत ते आत ठेवले.
बरोबर.
इथं कुठल्याही प्रकारचं नाटक होऊ शकतं. फक्त ह्या बॅटनमुळे थोडासा गोंधळ झाला माझा की फक्त प्रोसिडियम सारखंच होईल का, इथं गोची सारखं नाटक कोणाला माहिती नाही देवाला, पण एरिनामध्ये करणार
हा,
तीच मोठी होती.
नाटक. तर तसं इथं नाटक करता येईल का ते बघायला पाहिजे. त्या दृष्टीने लाइटिंगची अरेंजमेंट वगैरे ती कशी काय करता येईल ते बघायला पाहिजे.
ते मी केले तुम्ही
छबिलदासच्या स्टाईलने नाटक घेऊ शकतो.
हा, म्हणजे छबिलदासमध्ये वन साइड, पण छबिलदासमध्ये गोची पण छबिलदासमध्येच झालं होतं.
वन साइड वन साइड ते होऊ शकतं, पण त्याला
तिथे चारही साईड्सनी प्रेक्षक बसलेले होते.
मुळात म्हणजे ते होईल पण सगळं,
गोची किंवा नाही, जुलूस
मोठं मोठं बनवतं ना,
पण एक गोष्ट करून इथे निदान रिहर्सलसाठी ती जागा मिळाली,
उत्तम
उत्तम उत्तम, हा उत्तम,
रिहर्सल साठी इतकी जागा मिळाली. बरं तुम्ही त्याचं थिएटर करून तुम्ही करा, पण तुमचेच प्रयोग तुम्हाला इथे ट्राय करता येतील
हो.
बरोबर, हा त्याचा फायदा.
कुठल्याही ह्याच्यात, नुसतं प्रयोगच कसं नाही. ते तर आता काय झालं, काही सुधारणा असेल ते इकडे सगळ्या करता येतील. त्या दृष्टीने या लोकांनी गेलेलं आहे. चांगली गोष्ट करून ठेवली या लोकांनी.
बरोबर,
अशोक सर, तुम्ही आता याआधी
इव्हन इथं माझ्यामध्ये इथं ग्रँड रिहर्सल पण होऊ शकतो.
होऊ शकतो.
काय सगळं
इथं त्यामुळे बरं वाटलंय.
अशोक सरांना माझा प्रश्न आहे. याआधी तुम्ही ज्या प्रश्नाचं उत्तर दिलं त्यालाच जोडून असा प्रश्न आहे की
कान माझं.
याआधी ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं त्यालाच जोडून प्रश्न आहे माझा की अगोदरचे जेवढे चित्रपट होते, म्हणजे तुम्ही असतील, लक्ष्मीकांत बेर्डे असतील, महेश कोठारे असतील, यांचे प्रत्येक चित्रपट मराठी सृष्टी असतील, मराठी जनांमध्ये हिट व्हायचे. मात्र आता मराठी चित्रपट असेल, नाट्य असतील किंवा सिरियस असतील, त्याच्यामागे प्रेक्षकांची पसंती जी आहे ती मिळताना पाहायला मिळत नाही. याच्यामध्ये नेमकं काय कमी पडतं असं तुम्हाला वाटतं?
तुम्हाला काय वाटतं?
प्रेक्षकांची
तुम्हाला काय वाटतं सांगा? पिक्चर बघता ना तुम्ही त्यावेळेचे बघितले, आताचे बघता, तुम्हाला काय वाटतं सांगा?
हो, कॉमेडी आणि पंचलाईन पाहिजे.
हा
कॉमेडी आणि पंचलाईन पाहिजे किंवा डिलिव्हरी पाहिजे, dialogue delivery, dialogue delivery, punchline योग्य वेळी पाहिजे किंवा त्याच्यामध्ये अजून.
काय पाहिजे? मोठ्याने बोल. काय तुला सांगतो, डायलॉग डिलिव्हरी हा कुठल्याही नाटकात असते. पंच म्हणजे नाटक नाही, तर ते सगळं पाहिजे ना काय ते.
हो.
बरं, त्यावेळेला सिच्युएशन ही जी महत्वाची गोष्ट आहे ती सगळ्यात पहिल्यांदा पाहिजे.
हं.
सापडते कुठली सिच्युएशन?
हं.
तुम्ही नाटक बघताना मला सांगा, हा प्रश्न तुमच्या मनात तयार झाला म्हणजे काय ती काय त्रुटी आहे तुम्हाला कळतं, असं झालं ना. मग सांगा मला काय त्रुटी आहे.
रोहिणी, मला तुम्हाला एक प्रश्न आहे. मध्यंतरी अशोक सरांनी एक खंत व्यक्त केली की आता पूर्वीसारखे लेखक उरले नाही किंवा तशा पद्धतीचं लिहिलं जात नाहीये. म्हणजे त्यांना काम करण्याची खूप इच्छा आहे पण तसं कॅरेक्टर त्यांच्यापर्यंत येत नाही, तसं लिहिलं जात नाही. तुमची पण अशी काही खंत आहे का? तुम्हाला पण हे असं वाटतं का?
ते ज्या पद्धतीने पूर्वी नाटकं व्हायची किंवा लिहिली जायची त्या पद्धतीनं तशीच लिहिली जाणार नाही, कारण प्रत्येक काळाची गरज ती वेगवेगळी आहे. आणि तशा स्टाईलने समजा बघितलं तर दादा गुड न्यूज आहे वगैरे ही नाटकं आपण बघितली, नियम वाटी लागू ही नाटकं बघितली तर ही वेगळ्या रीतीची नाटकं आहेत. आणि अशी नाटकं मराठी रंगभूमीवर येत आहेत, नाही असं नाही, फक्त त्याला आपण किती सपोर्ट करतोय किंवा लोकांना ते आवडतायत नाही आवडतायत, आपण मागचंच फक्त पकडून बसलो तर गमत नाही ना. पुढच्या सुद्धा लोकांचं काहीतरी वेगळं समजा लिहिलेलं असेल तर ते सुद्धा ऍक्सेप्ट करायला पाहिजे. आणि मला वाटतं तशी फार
तुम्हाला दोघांना आम्ही पडद्यावर किंवा रंगभूमीवर पाहण्यास उत्सुक आहोत, तर असं काही भविष्यात घडू शकेल का?
बघा होय, लिहिता का बघा ना, लिहा ना,
हो. <laughs>
लिहून द्या मला काय ते,
बर,
लिहा आम्ही करतो.
तेच मुख्य आहे.
नक्की लक्षात ठेवतोय.
लिहा काय ते, पेपरवर काय आहे ते तुमचं ते महत्वाचं आहे. ते पुढे तिथं काय करायचंय नंतर करतील, दिग्दर्शक करतील, आर्टिस्ट करतील, पण पेपरवर जे काय पाहिजे ते मुळात पाहिजे. आणि काय होतं, नुसती पंच लाईन एक लिहिली बघा सॉलिड, तसं नाही होत. सॉलिडने काय होत नाही.
किंवा याच रिलेटेड थोडा माझा वेगळा प्रश्न, तुमच्या दोघांचंही एवढं मोठं करिअर आहे, एवढ्या मोठ्या प्रवासात कुणावर काम करायचं राहून गेलं असं वाटतंय का या टप्प्यावर?
माझं राहून गेलं नाही याच्यावर काम करत.
हो. <laughs>
एका फिल्म मध्ये केलं होतं
बर.
हा
बिल्लू बादशाह.
बिंदू
सर, तिघांना पण एक प्रश्न आहे की मराठीमध्ये खूप अशा चांगल्या साहित्यकृती आहेत की त्याच्यावर नाटकं होऊ शकतात, परंतु मराठी साहित्यामध्ये अशा अनेक साहित्यकृती आहेत की ज्याच्यामध्ये नाटक, त्याच्यावर नाटक होऊ शकतं, परंतु ठराविकच लेखकांच्या नाट्यकृती पुढे येतात.
काय काय काय
म्हणजे उदाहरणार्थ रत्नाकर मतकरींच्या अनेक कादंबऱ्यावर नाटकं आली, तर मराठी साहित्याचा जेवढा उपयोग व्हायला पाहिजे नाट्यसृष्टीमध्ये तेवढा होत नाही असं.
खरंय. मध्ये एक अशी वेळ होती की मग कसं ठोकताळा होता की हा दोन, एक हिरो, हिरोईन, विलन, एक कॉमेडियन आणि असं हिरो कॉमेडी असेल तर त्याचा मित्र, हे ठरलेलं होतं. त्याच्यावर असे कित्येक पिक्चर झाले, हिट झालेत, इंडस्ट्री उभी राहिली आहे त्याच्यात. मी आणि लक्ष्मीकांत जवळजवळ 50 पिक्चर केले राहिले, पण आता तसं हे नाही ना होतं का काही पण नुसतं काय तुम्ही काय म्हणाल, तुम्ही काय समजवलं?
साहित्य.
मराठी साहित्यामध्ये अशा अनेक साहित्यकृती आहेत,
हा, साहित्याच्यावर काय असतं, साहित्यावर करायला हरकत नाही. साहित्य एक एक साहित्य सॉलिड आहे, सॉलिड आहे, पण तुम्ही त्या साहित्यावर पिक्चर केल्यानंतर म्हणजे तुम्हाला करायला पाहिजे स्टोरी, तुम्हाला निश्चित त्याला काहीतरी एक हे असे आकार असेल.
म्हणजे कथा असतील, कादंबऱ्या असतील.
बघणार कोण? अजून ऑडियन्स नाही झाले तयार, अजून ऑडियन्स तयार झाले नाही आहे, लक्षात घ्या. अजून ऑडियन्सला ते प्रॉब्लेम आणि बघायला नाही आवडत. एक विशिष्ट लोक आहेत त्यांना ते जे म्हणजे जे लोक आहेत त्यांना काय आहे पिक्चर म्हणजे कळतं, त्यांना फक्त त्याच्यात इंटरेस्ट आहे. बाकी सामान्य माणसाला त्याच्यात इंटरेस्ट नाही आहे. आणि पिक्चर हे तुम्हाला वाटत असेल मराठी पिक्चर हे शहरात सगळीकडे चालतं, नाही. मराठी पिक्चर शहरात नाही चालत, मराठी पिक्चर गावामध्ये चालतं.
सर, अशोक सर,
आणि मला माझ्या मते थिएटरमध्ये ह्याचे चिक्कार प्रयोग झालेले आहेत. अनेक कादंबऱ्या अशा झालेल्या आहेत. श्रीना पेंडसेंची रथचक्र आहे, जयवंत दळवींच्या कादंबऱ्या आहेत ज्याची नाटकं झालेली आहेत. अनंतर सारखी जयंत पवारांचं नाटक आहे. त्यामुळे थिएटरमध्ये हे झालेलं आहे. फिल्म्समध्ये अशोकजी म्हणतायत त्याप्रमाणे फिल्म्समध्ये ऑडियन्स वेगवेगळे आहेत, ऑडियन्स वेगळे वेगळे.
हो का थिएटर आपल्याकडे वेगळा आहे, थिएटरचा ऑडियन्स वेगळा आहे आपला आणि सिनेमाचा ऑडियन्स वेगळा आहे. आता अधांतर मराठी नाटकात हिट पिक्चर नाटक होतं ते, पण त्याचं पिक्चर केलं, ऑडियन्स तोच तोच म्हणण्यापेक्षा तो ऑडियन्स नाही, त्याचा गावातला ऑडियन्स. आता तुम्ही त्यांना प्रॉब्लेम दाखवायला गेले तर त्यांना नको ते काय हसा जरा, हसवा जरा, काय ते मजा आली राव असं म्हणून बाहेर पडायचं, ही त्यांची इच्छा असते. थोडंसं परखड आहे बोलणं, पण आहे तसं.
मगाशी सर तुम्ही पोलिसांचा एक किस्सा सांगितला आणि पोलीस कसे भरभरून प्रेम करतात, असे महाराष्ट्रातला प्रत्येक रसिक प्रेक्षक तुमच्या दोघांवरही भरभरून प्रेम करतो. तर अशा एका भन्नाट कुठला वेगळा असा रसिक प्रेक्षक दोघांनाही भेटलाय का आणि तसा काही किस्सा आहे?
अच्छा, म्हणजे त्याप्रमाणे तुम्हाला एक आणखी एक पाहिजे.
ते सांगितलं त्याच्याप्रमाणे आणखी एक पाहिजे. तसं नाही, पण खरंच म्हणजे टोटली त्यांचं फार हे आहे.
सर
आणि ते लोक त्यांना नाटक आणि सिनेमाची फार आवड आहे. या लोकांना आपल्यासारखेच लोक आहेत ते.
रसिक प्रेक्षकाची एखाद्या असं भेटलेल्या एखादी आठवण, असा एखादा भन्नाट रसिक प्रेक्षक तुम्हाला भेटलाय त्याची आठवण.
हा, मला त्याचा काय नाही, भांडणात म्हणतात ते एवढे ते सॉलिड भेटले होते,
शोले.
ते पुरले मला.
सर तुमचं मी बहुरूपीमध्ये सगळे किस्से वाचायला मिळतात. मी बहुरूपी तुमच्या मीना कर्णिकांनी हे शब्दांकन केलेलं होतं, त्यावर सगळे किस्से हे वाचायला मिळतात.
हा,
त्यावर तुमचा अनुभव काय आहे? शब्दांकन केलेलं असेल
माझा अनुभव का माझाच अनुभव आहे तो.
नाही, तयार होताना
काय
महत्वाचे अनुभव त्यात यायला पाहिजेत, तेच आले की राहून गेलेत असं काही वाटतं तुम्हाला त्याच्यात?
बरेच राहिले असतील ना. मला काय होतं बोलत तर मला बरंच काय आठवलं पण नाही, नंतर काही आठवलं असं झालं.
हेच विचार.
काय होतं तुम्हाला सांगतो, काही मी त्याच्यावरती स्टेजचे चमत्कार सांगितले होते. चमत्कार कधी स्टेजचे चमत्कार होते. माझ्या बाबतीत एक चमत्कार केला, तो मला राहून गेला त्यात दाखवायचा. मी एकदा एक नाटक करत होतो, प्रेमात तुझा रंग कसा. तर प्रेमात तुझा रंग कसा, माझा लेंगा खाली आणि सदरा माझा. तर मी एंट्रीसाठी उभा आहे. आता एंट्री दोन वाक्य तिची संपली, तीन वाक्य तिची संपली की मी एंट्री घेणार. तर त्याच्या आधी मी उभा राहिलो आणि मला एक सवय आहे की नेहमी मी लेंग्याची नेहमी नाडी चेक करतो. एंट्री घेण्याबद्दल बरोबर आहे की नाही बसली की नाही. धोतर असेल तर काष्टा चेक करतो, स्टेजवर सुटायला नको, लोक आपल्या कोणी आपल्या वाक्यावर असावं, याच्यावर असू नये असं मला वाटतं. म्हणून मी तसं चेक करतो. चेक करून मी बघत असताना नाडी ढाक्कन तुटली आणि लेंगा घसरला खाली. मी लेंगा फाटकन वरती उचलून धरला, अरे तिकडे वाक्य संपलं, माझी एंट्री आहे, काय करू मला कळलं. आणि मी इकडे तिकडे बघतो, मला कोणीच नाही आजूबाजूला. तिसऱ्या अंकातलं होतं, त्यामुळे कोणीच नाही, सगळे थकले होते, आतमध्ये बसले होते वाटतं. आता मी काय करू, मी हातपावमध्ये कोण आहे, कोणीच नाही. पण तुम्हाला सांगतो, माझ्या नशिबाने बघा, आता एंट्री होती तर नशिबाने तो फ्लॅट सीनवर एक सुंब असतो, सुंब तो असा टाकला होता. कोणी टाकला होता? सुतळ सुंब, सुंब झाड तुझं स्टेजवर सुटायला नको, लोक आपल्या कोणी आपल्या वाक्यावर असावं, याच्यावर असू नये असं मला वाटतं. म्हणून मी तसं चेक करतो. चेक करून मी बघत असताना नाडी ढाक्कन तुटली आणि लेंग घसरला खाली. मी लेंग फाटकन वरती उचलून धरला. अरे तिकडे वाक्य संपल्यावर माझी एंट्री आहे, काय करू मला कळत नाही. आणि मी इकडे तिकडे बघतो, मला कोणीच नाही त्या आजूबाजूला. तिसऱ्या अंकातले होते, त्यामुळे कोणीच नाही, सगळे थकले होते, आतमध्ये बसले होते वाटतं. आता मी काय करू, मी हातपावमध्ये कोण आहे, कोणीच नाही. पण तुम्हाला सांगतो, माझ्या नशिबाने बघा, आता एंट्री होती तर नशिबाने तो फ्लॅट सीनवर एक सुंब असतो, सुंब तो असा टाकला होता. कोणी टाकला होता? सुतळ सुंब, सुंब झाड तो कोणीतरी टाकला होता. मी बघितलं, तो खेचला, मी बांधली एंट्री. अख्खा अंक कसा गेला. आता तो सुंब कोणी ठेवला होता, तो आला कसा तिकडे, असा फ्लॅटवर टाकलेला. काही अतर्क्य गोष्टी असतात ना काही, ते मला त्यात सांगायचं राहून गेलं होतं. आणि आता तुम्हालाच कळलं, तुम्हाला कळलं ना तर नाटकामधल्या लोकांना.
एक आणखीन एक प्रश्न होता शेवटचा.
आता तू प्रश्न काढत राहशील आणि आमचे
इफ जर तुमच्या हयातीतच जर तुमच्या बायोपिक जर होत असेल आणि तुमची त्याला परवानगी असेल का, आणि जर तर ती कोण करावी, तो बायोपिक मध्ये तुमचा रोल कोणी करावा?
तुमची भूमिका कुणी करावी?
आणि मग काय आपल्याकडे पद्धत नाही ना, बायोपिक मध्ये त्याची भूमिका त्यानेच करावी,
वा वा.
<laughs> क्या बात है.
मस्त.
पद्धत नाही ना, काय करणार.
मस्त.
<laughs>
बाकी जेणेकरून ते लोकांना पटत पण नाही, पचत पण नाही आणि होत पण नाही. बरोबर की नाही? आता दामले जे करतात ते हिंमत काय कोणाची करायची? दामले दामलेच करणार. त्याच्या तिकडे ठिकाणी कोण हा दामले असं म्हणून सांगावं दाखवलं, कसं काय होणार? म्हणजे असं असं घडलं म्हणून काय चार थापा मारायच्या, कारण कोणाला माहिती आहे नाही का? हा म्हणजे फॅक्ट नाही काय करायचं. तू का तुझी हिंमत आहे कोणाची करायची? नाही असं विनोद नाही, मी खरंच सांगतो, जेन्युइनली सांगतो.